बुलढाण्यातील माळेगावमध्ये अतिक्रमण हटवणाऱ्या पथकावर हल्ला. पोलिसांनी वनविभागाच्या पथकावर अतिक्रमणधारकांकडून दगडफेक, 5 पोलीस जखमी. छावा क्रांतिकारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी येवला तहसील कार्यालयाच्या आवारातच अनोखं केलं आंदोलन. पत्त्यांचा डाव मांडत पत्ते खेळून गांधीगिरी पद्धतीनं कृषीमंत्री आणि शासनाचा निषेध. आमदार निवासातील बॉक्सिंगनंतर गायकवाड आणखी एक कुस्ती लढणार. कुस्ती लढण्यासाठी गायकवाड यांचा जलील यांना थेट आव्हान. कुस्ती लढण्याआधी गायकवाड यांनी तयार केला करारनामा. बरं वाईट झाल्यास त्याची जबाबदारी दोघांची, करारनाम्यामध्ये उल्लेख. एकनाथ खडसेंचा गिरीश महाजनांवर पुन्हा एकदा हल्लाबोल. माझीच नाही तर महाजनांच्या संपत्तीचीही चौकशी व्हावी. हनी ट्रॅप प्रकरणातही गंभीर आरोप. मनसेची मुंबई महापालिका निवडणुकीसाठी तयारी सुरू. 80 ते 85 प्रभागांवर मनसेचं विशेष लक्ष. बाळा नांदगावकर यांच्या नेतृत्वाखाली 200 जणांची टीम सक्रिय. पुणे शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीला अद्याप 1.5 वर्ष बाकी, मात्र त्याआधी जयंत तासगावकर, मंगेश दिवटे, विजयसिंग माने, दत्तात्रय सावंत निवडणुकीच्या तयारीत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाणार. JNUमध्ये स्पेशल मराठी सेंटरच्या उद्घाटनाला लावणार हजेरी. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात प्रहार जनशक्ती पक्षाकडून चक्काजाम आंदोलन. शेतकरी कर्जमाफी, हमीभाव, दिव्यांग मानधनासह अनेक मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन. महसूल कर्मचाऱ्यांचं ऑगस्ट महिन्यातील वेतन फेस ॲपवर नोंदणी केलेल्यांनाच मिळणार. फेस ॲप आणि जिओ फेन्सिंग अनिवार्य, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपूर दौऱ्यावर. केशवराज मंदिरामध्ये शिंदेंना संत नामदेव महाराज पुरस्कार प्रदान केला जाणार.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.